या जातीवाद्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राष्ट्रपिता क्रांतिबा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, मौलाना आझादांचा. अरे या जातीवाद्याचं करायचं काय? जातीवाद्याचं करायचं काय? अमृतसर येथील मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अमृतसर येथील गृहमंत्र्याचं करायचं काय? भारत देशातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासह सर्व पुतळ्यांना संरक्षण मिळालंच पाहिजे. बाबासाहेबांच्या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. राजा भाऊ सरोदे, तुम आगे बढ़ो.
भारत देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नावे आपण या ठिकाणी निवेदन केलेलं आहे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावे आपण निवेदन केलंय. या ठिकाणी आपण माळशिरसच्या तहसीलदारांच्या मार्फत हे निवेदन सादर करतोय. पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराजवळ मंदिरा परिसरातील उभारण्यात आलेल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. त्याचबरोबर भारत देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासह देशातील सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांना या देशाच्या गृहमंत्र्याच्या माध्यमातून संरक्षण मिळावं अशी त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर अमृतसर मध्ये अमृतसर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या निषेधार्थ पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान सरकार जबाबदार आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखणं, महापुरुषांच्या पुतळ्याचे रक्षण करणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यात भगवंत मान अपयशी ठरले आहेत. पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीला अटक जरी केली असली तरी प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. या पुतळा विटंबना प्रकरणामागे कोणाचा हात आहे ते या ठिकाणी शोधलं पाहिजे. कोणाचा कुटील डाव आहे, याच्या मागचा सूत्रधार कोण हे शोधून काढण्यासाठी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, कठोरात कठोर शासन करावं अशी मागणी या ठिकाणी करतोय. अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे विद्यमान अध्यक्ष राजाभाऊ.
नमस्ते.
नमस्ते, जय भीम, जय संविधान.
आज ज्या प्रकारे आपण निदर्शनं केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अ, परभणीतला विषय असेल किंवा कालचा अमृतसरचा विषय असेल, की ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना होते, या पुतळ्यांची विटंबना थांबवण्यासाठी कायमस्वरूपी काय उपाययोजना उपाययोजना केल्या पाहिजेत ते आता निवेदनाद्वारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाला दिलंय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale Malshiras तालुका यांच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे देशाचे नेते डॉक्टर संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माळशिरस तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी, सर्व युवक पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्यामागचा उद्देश हा आहे की मागच्या काही दोन तीन दिवसापूर्वी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पंजाब येथील सुवर्ण मंदिरा शेजारी जो पुतळा आहे त्या पुतळ्याची तेथील एका जातीवादी अवलादीनं दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना केलेली आहे. मी या ठिकाणी त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणचे जे मुख्यमंत्री आहेत भगवंत मान म्हणून आणि त्यांचे गृहमंत्री आहेत त्यांचाही मी या ठिकाणी निषेध करतो. खरं तर त्यांची जबाबदारी आहे. सुवर्ण मंदिराच्या शेजारी महापुरुषाचा पुतळा आहे, बाबासाहेबांचा पुतळा आहे. एकीकडे बाबासाहेबांच्या संविधानावर हा देश छत्तीस शहात्तर वर्ष झाली भारत देशात संविधानाच्या माध्यमातून चालतो आणि एकीकडे संविधानाच्या वर्धापन दिवस साजरा होतोय, प्रजासत्ताक दिन तो देश स्वतंत्र साजरा होतोय या ठिकाणी आणि एकीकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते. हे सगळ्यात दुर्दैव आहे. हे एका अमृतसर सर पुरतं मर्यादित नसून, हे माळशिरस तालुक्यापुरतं नसून हे देशाला मानखाने घालायला लावणारी गोष्ट आहे. म्हणून केंद्राचे गृहमंत्री अमित शहाच्या माध्यमातून या भारत देशातील बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ज्या भागामध्ये पुतळे आहेत, ग्रीनिज बुकामध्ये नोंद आहे की बाबासाहेबांचे पुतळे ओल्ड ओल्ड मध्ये आहेत, परंतु मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की अमेरिकेसारख्या देशामध्ये सुद्धा बाबासाहेबांचा सर्वात उंच पुतळा त्या ठिकाणी आहे. परंतु या देशामध्ये अतिशय बाबासाहेबांच्या पुतळ्याबाबतीत नेमका आकस का येतो हे आम्हाला या ठिकाणी संशोधनाचा विषय वाटतोय. मागच्या दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी परभणी या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधानाची तोडमोड त्या ठिकाणी करण्यात आली. तेथील आमचा लॉचा विद्यार्थी शिक्षण घेणारा विद्यार्थी या न्यायालयीन कस्टडीमध्ये मृत्युमुखी पडतो. अशा या घटना घडतात. म्हणून मी या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी करतोय की भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याबरोबर जे सर्व महापुरुषांचे पुतळे असतील त्या पुतळ्यांचं संरक्षण करणं हे तेथील सरकारची जबाबदारी आहे. म्हणून केंद्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ याच्यामध्ये या सूचनेची अंमलबजावणी करावी आणि ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील तेथील सरकारच्या माध्यमातून त्याला चोवीस तास संरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि तेथील जो कोणी आरोपी असेल, जो कोणी गुन्हेगार त्याला अटक जरी केली असली तरी त्याला या ठिकाणी कठोरात कठोर शासन झालं पाहिजे आणि त्याच्यावरती देशद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण आपो या ठिकाणी विटंबना झाली की त्याला मातेपुरी घोषित करण्याचं काम तेथील शासन करतं, म्हणून त्याही शासनाचा त्या प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो.
धन्यवाद. नुकतंच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारखं सारख्या लॉचा अभ्यास करणाऱ्या कार्यकर्त्यात सुद्धा त्याला बळी जावं लागलं.
त्याला पण का आंदोलन करावं लागलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, पुतळ्या संविधानाची प्रतिमा बनवली होती, त्या प्रतिमेला तोडफोड केल्यानंतर पूर्ण परभणी शहर पेटलं आणि त्याचा पूर्ण वणवा राज्यभर अ, झाला.
प्रतिकृती. प्रतिकृती.
मला या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की का असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा याची विटंबना सारखं होण्याची कारणं काय आहेत?
आता हे कारण शोधण्याचं काम सरकारचं आहे, गृह खात्याचं आहे. आंबेडकरी चळवळ म्हणून, फुलेशाहू आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ते म्हणून आम्ही या ठिकाणी वारंवार या गोष्टीवरती आवाज उठवतोय. मला या देशाच्या पंतप्रधानासह गृहमंत्र्यांना बी या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या या अं, बातमीच्या माध्यमातून मला त्यांना एक इशारा द्यायचा आहे की आपण जर हे रोखत नसाल तर तुम्ही काही वेळापुरतं या कायद्याला थोडं जर बाजूला ठेवलं तर आम्ही त्याचा बंदोबस्त करू शकतो. परभणीमधलं प्रकरण आपण पाहिलं असेल, तिथला जो जातीवादी होता त्याला भीमसैनिकांनी कसा चोप दिला, त्याचा बंदोबस्त कसा करायचा हे आम्हाला चांगलं माहिती आहे. परंतु या घटना वारंवार बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीतच का घडतात? या देशामध्ये अराजकता माजली पाहिजे, देशामध्ये असंतोष निर्माण झाला पाहिजे, ही याच्यामागची भावना असावी असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. परंतु या देशाचं गृह खातं, या गृह खात्यानं याची काळजी केली पाहिजे. ज्या ज्या राज्यामध्ये या घटना घडतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या घटना घडतात, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृहमंत्री सुद्धा त्यांच्याकडे असल्यानं मी आपल्या फडणवीस साहेबांना बी या ठिकाणी या माध्यमातून विनंती करणार आहे की हे आम्ही आपल्याला निवेदनाच्या माध्यमातून करतोय, लोकशाही मार्गाने करतोय, सनदशीर मार्गाने करतोय, पण याच्या पुढचं आंदोलन अतिशय तीव्र असेल, प्रशासन फोडण्याचं आंदोलन असेल, रस्त्यावर प्रशासनाची गाडी दिसणार नाही, त्या गाडीचा बंदोबस्त लावण्याचं आंदोलन असेल, एवढंच आजच्या निमित्तानं सांगतो. आमच्या या आंबेडकरवाद्यांच्या ज्या भावना आज एवढ्या तीव्र झालेल्या आहेत की बाबासाहेबांचा पुतळा फोडलेला पाहत असताना खरोखर डोळ्यात पाणी त्या ठिकाणी येतंय. जर त्या ठिकाणी समोर जर भीमसैनिक असता तर त्याला हरामखोरा तिथं गोळ्या घातल्या असत्या, त्याला तिथं तुकडे तुकडे त्याचे केले असते, असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. म्हणून तात्काळ या गोष्टीवरती आपण या केंद्राच्या सरकारनं तात्काळ गृह खात्यानं या पुतळ्याच्या संदर्भामध्ये संरक्षणाचा कायदा आणि त्या ठिकाणचं प्रशासन जागा करावं, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद. बरोबर, रिपब्लिकन प- पक्षाचे ज्येष्ठ नेते एन के जी साळवे साहेब आहेत. साळवे साहेब, परभणीचा विषय असेल पुतळ्याचा किंवा कालचा अमृत अमृतसरचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होण्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आज आपणही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष असेल तो केंद्रात मोदी सरकारच्या सरकार बरोबर आहे, राज्यात पण राज्यात पण आहे, परंतु गेले अनेक वर्ष सरकार काँग्रेस असो किंवा बीजेपीचे असो, पुतळा म्हणलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचीच विटंबना होती. याच्यासाठी पक्ष म्हणून आठवले साहेबांच्या माध्यमातून तुम्ही देशाच्या गृह मंत्रालयाला काय काय स- समज देणार आहे?
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक प- परिश्रम घेऊन या देशाची राज्यघटना लिहिली आणि ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या देशाला अर्पित केली. तिचा अंमल या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाला. त्या घटनेला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्याचंच निमित्त साधून या ठिकाणच्या जातीवादी व विकृत मनोवृत्तीच्या पुरोगामी विचाराच्या माती फिरून अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची या ठिकाणी विटंबना केली. परंतु मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की हा देश बाबासाहेबांनी सर्व बौद्धमय करून ठेवलेला आहे. या देशाचं जे जे चलन चालतं रुपया, त्यावरती बाबासाहेबांचं या ठिकाणी घोषवाक्य आहे. या देशाची संसद आहे, त्यामध्ये सत्यमेव जयते हे घोषवाक्य लिहिलेले आहे. या ठिकाणी अशोक हॉल हा जो हॉल आहे संसदेमधला महत्त्वाचा, ज्या ठिकाणी महत्त्वाचे कार्यक्रम पार पडतात, हा बाबासाहेबांच्या कृपेनं या ठिकाणी आहे. म्हणजे बाबासाहेबांनी या ठिकाणी सर्व संविधानाच्या माध्यमातून हा देश बौद्धमय करून ठेवलेला आहे. याचाच पोटशूळ या ठिकाणी जातीवाद्यांना उठतं, म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या देशातल्या कणाकणात बाबासाहेबांच्या लेखणीनं बाबासाहेब अस्तित्वात आहेत. तुम्ही बाबासाहेबांची निर्जीव पुतळा फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु या देशातील आंबेडकरवाद्याच्या रक्ताच्या कणाकणात बाबासाहेब आहेत. त्यामुळे या देशातील आंबेडकरवाद हा संपू शकत नाहीत. कुणी किती प्रतिगामीने प्रयत्न केला तरी आंबेडकरवाद हा या ठिकाणी संपवू शकत नाहीत.
परंतु अ, आपण ही आपले अ, नेते केंद्रात मंत्री आहेत, असं काय आपल्या अ, आठवले साहेबांतर्फे असं काय प- प्रयत्न होणार आहे की बाबा देशाच्या गृहमंत्र्याला एक निवेदन देऊन, एक सूचना देऊन वारंवार जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची किंवा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होत असेल तर ह्याला कायमस्वरूपी बा पुतळ्यांसाठी संरक्षण व्हावं अशी काय मागणी करणार आहात का आपण?
या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये भाजप आणि रिपब्लिकन पक्षाची युती आहे. त्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये आज सत्ता आहे. या ठिकाणी दिल्ली रा- रा- शहरापुरतं या ठिकाणी आपची सत्ता आहे आणि त्याच माध्यमातून आपच्या माध्यमातून पंजाबमध्ये आपची या ठिकाणी राज्य असून त्या ठिकाणी मान म्हणून आपले त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. हे प्रजासत्ताकाचं अमृत वर्ष साजरं होत असताना आणि आता या ठिकाणी दिल्लीच्या निवडणुका लागल्या असताना हा एक मोठा षडयंत्राचा भाग आहे. या ठिकाणी पंजाबमध्ये आपचं आहे राज्य आहे आणि माननीय रामदासजी आठवले साहेब हे माननीय नरेंद्र मोदी यांच्याबरोबर असल्यामुळं एक मोठ्या कटाचा भाग वाटत आहे आणि त्या कटाची पानामुळं या ठिकाणी आप सरकार तर मान सरकार तर या ठिकाणी खोदून काढणार नाही, म्हणून या ठिकाणी माननीय देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आपण या पक्षाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे की आपण या ठिकाणी सगळी पानमुळं खंदून काढून आपण या ठिकाणी रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून निदर्शनं देशभर करत आहोत. आम्ही मागणी केलेली आहे की या सर्व महापुरुषाच्या पुतळ्याला संरक्षण मिळालं पाहिजे आणि माननीय रामदासजी आठवले या ठिकाणी याचा पाठपुरावा माननीय राजाभाऊ सरवदे याचा पाठपुरावा नक्कीच करतील आणि सर्व पुतळ्यांना या ठिकाणी संरक्षण दिले दिले जाईल.
धन्यवाद. तर हे होते रिपब्लिकन.
सगळे.